नंदुरबार शहरात अवैधरित्या गॅस सिलेंडर कब्जात बाळगून त्याचा काळा बाजार करणाऱ्यांवर स्थानिक शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईत घरगुती व व्यावसायिक वीस सिलेंडर, एक इलेक्ट्रिक मोटर व दोन वजन काटे असा एकूण पासष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की नंदुरबार उपनगर पोलीस ठाणे हद्दीत शहादा रोडवरील गणेश नगर येथील मशिदीसमोरील गल्लीत रिजवान उर्फ मिथुन पिंजारी हा त्याच्या राहत्या घरामध्ये विनापरवाना घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस हा इलेक्ट्रिक मोटर पंपाच्या साहाय्याने वाहनांमध्ये तसेच दुसऱ्या रिकाम्या गॅस टाक्यांमध्ये भरून सिलेंडरचा काळाबाजार करून व्यवसाय करीत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी बातमीच्या अनुषंगाने पथकास कारवाई करणे कामी रवाना केले. बातमीनुसार नंदुरबार उपनगर हद्दीतील शहादा रोडवरील गणेश नगर येथील मशिदीसमोरील गल्लीमध्ये राहणाऱ्या रिजवान उर्फ मिथुन वाहिद पिंजारी, प्लॉट नंबर एकोणावीस, गणेश नगर, नंदुरबार यांच्या घरासमोर जाऊन तपासणी करता येथे अवैधरित्या घरगुती वापराचे गॅस सिलेंडर व व्यावसायिक गॅस सिलेंडरमधील गॅस इलेक्ट्रिक मोटर पंपच्या सहाय्याने वाहनांमध्ये तसेच मोकळ्या गॅस टाकींमध्ये भरण्याच्या उद्देशाने तसेच स्वतःच्या व लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल असे माहीत असताना देखील मुद्देमाल करत बांधताना तसेच घरगुती व व्यावसायिक वापराचा गॅस सिलेंडरचा काळाबाजार करताना मिळून आल्याने सदर ठिकाणाहून एकोणावीस गॅस सिलेंडर, एक इलेक्ट्रिक मोटर, दोन वजन काटे असा एकूण पंच्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून हस्तगत करण्यात आला.